एक बेवडं तिकडं ओरडतंय, एक बेवडं इथं पडलंय. बेवड्यांचा सारा सुळसुळाट झाला आहे. नाही ना. सणसवाडीमध्ये अवैध धंद्यांचा सुळसुळाट झाला आहे आणि या अवैध धंद्यामुळे डझनभर बेवडे रात्रभर आपलं घरदार सोडून रस्त्याच्या कडेला पडलेले असतात. कुणी रात्रभर उडत असतात. आता रात्रीचे 1:30 वाजलेले आहेत आणि हा बेवडा इथं चौकात मोठमोठ्यानं शिव्या देतोय. इथं कायद्याचं व कुणाचं इथं बंधन वा भीती उरलेली दिसत नाही. तर या बेवड्यांचा सुळसुळाट व्हावा अशी सणसवाडीतील समस्त नागरिकांची मागणी आहे. पोलीस प्रशासन याच्याकडे लक्ष देईल किंवा सामाजिक कार्यकर्त्यांनी याचा बंदोबस्त करावा अशी मागणी. हे काय रे भाऊ, उठला का? उठला?
उठला का?